पोरं 12वी झालात याचा अर्थ जबाबदारी वाढली. जे नापास झाले त्यांना ताण घ्यायचा नाही, तुम्हाला नेता करू हे ना. हां, कारण आपल्या देशाचे वांदे तेच आहेत भाऊ. तिकडं तरुण लोक सरकार चालवतात, म्हाताऱ्या लोकांना पेन्शन देतात. इकडं म्हातारे लोक सरकार चालवतात, तरुणांना टेन्शन देतात. 4 महिन्यांना आता ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे, नसीब आजमा के देखेंगे. हां, तो काम चांगला असेल, तू गावात 90 हाणत नसेल, याच्या त्याच्या घरात वाकून पाहत नसेल, तर लोक नक्की काय करतील, तुला मतदान करतील. म्हणून हा विचार करू नका, 12वी म्हणजे जीवनातली अंतिम लढाई आहे. अभी भी कुछ और है और आगे भी कुछ होने वाला है, ये ध्यान में रखो. फक्त एकच गोष्ट आहे, तुम्ही कुठं जात आहात हे तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही कोण्या ठिकाणी पोहोचाल हे कोणास ठाऊक. म्हणून पोरो जे बी करत असताना आपलं ध्येय पहिल्यांदा निश्चित करणं काळाची गरज आहे. आणि एक गोष्ट 12वीच्या निकालावरून सांगतो तुम्हाला, मार्क कमी जास्त पडले असतील तर लई मोठा ताण घ्यायचा नाही. जे माणूस ज्याचा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पाहिलेत त्याला 80.33% मार्क होते, बंबाट कॉप्या त्याने केल्या होत्या, page number to page number पाठ केले होते. पण जेव्हा मी डी.एडला गेलो, डी.एडला जेव्हा पहिल्यांदा प्रज्ञाशोध कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमात मला इंग्रजीच्या मास्तरांनी विचारलं, change the voice, make it change the voice. मायच्यान सांगतो मला उत्तर आलं नाही. Let the voice be change. मग हा कार्यक्रम बसला, अख्ख्या पोरी पोरं हसले. त्याच्यानंतर आपलं काही जुगाड बिगाड कुठं काही जमलं नाही, कारण का पहिल्या दिवशी आपला क्लीन बोल्ड झाला. मुख्य गोष्ट काय आहे की 12वी तुम्ही झालात, पण 12वी होऊन तुम्हाला वाटलं आता स्पर्धा परीक्षेकडे यायचं आहे. अलीकडं बढियापैकी गुलालांचे व्हिडिओ पाहिले है ना, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. तर एक गोष्ट आवर्जून सांगालो की स्पर्धा परीक्षा ही मायाजाळ आहे. इथं 5-6 वर्ष होल्ड ठेवावं लागते, संयम ठेवावा लागते. पोलीस भरती आहे, 1-1.5 वर्ष, 1 वर्ष तरी मिनिमम संयम ठेवावा लागतो. आणि MPSC UPSC म्हणजे मूळव्याध होईपर्यंत अभ्यास करावा लागते बघा, एवढं सोपं काहीच नाही. मायबापांना एक विनंती आहे की पहिलीला पोरगं शाळेत टाकताना त्याला CBSE टाकायचं आहे, सेमी टाकायचं आहे, नॉन सेमी टाकायचं म्हणून तुम्ही बेजार झालात, हीच जबाबदारी तुमच्यावर आता आहे. पहिल्यांदा पहा त्याच्याकडे मोबाईल आहे का, तो इंस्टाग्राममध्ये आहे ना केसं कुरळे करणे, त्याच्यानंतर गुंडागर्दी करणे, हैदोस करणे, मारझोड करणे, भैया भाऊ नाना आका काका नाना म्हणून माज करणारे लोक त्याचा आदर्श घेत असेल तर त्याचे आदर्श बदलणं काळाची गरज आहे. म्हणून मायबापांना विनंती आहे की आपल्या लेकराचे आदर्श चेक करा, त्याला आपल्या गरिबीची जाणीव करून द्या आणि मग त्याला सांगा की बाबा 12वी झालाय, लय मोठा ताण घेऊ नको. आणि 40%, 35%, 45%, 95% काही नाही, शेवटी गहू हे येणाऱ्या पुढं स्पर्धा परीक्षेत जाय, इकडं नीटला जाय, कुठेही जाय, एकदाच भरणार आहे आणि शेवटी एकच पीठ निघणार आहे. हां, फक्त एक आहे, गहू पांढरा थोडाफार काळा, याच्यात थोडाफार फरक होतो, पण त्याचा लय मोठा इम्पॅक्ट पुढं होत नाही. म्हणून 12वी पास झालात त्यांचं अभिनंदन, जे नापास झालेत त्यांना नेते होण्यासाठी पुनश्च अभिनंदन. यस बाळांनो, आता पहा, प्रथम तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आता 12वी नंतर काय, BA, BCom, BSc continue college जरी गेला तर तिथं कुठंच क्लास होत नाही, त्याला 2,80,000 पगार आहे आणि त्याला काही येत नाही, ते शिकवत बी नाही. मग नावारूपाला कॉलेज करायचं नाही, कारण कॉलेज श्रीमंत लेकराच्या पोरांसाठी चालवलेली सुविधा आहे. आपलं तेवढं काम नाही. 12वीपासून कामाला लागायचं. BA, BCom, BScला किंवा BAला ओपन युनिव्हर्सिटी ॲडमिशन घे, तुला लेक्चर बिक्चर व्हायचं आहे, BSc कर, BCom कर, हां, पण बाकी आर्ट फॅकल्टीचं आहे काहीच नाही. ओपन युनिव्हर्सिटी ॲडमिशन घे, कुठं कॉलेज होत नाही, कुठं क्लास होत नाही, मी सर्व पाहिलं आणि त्याला काय येते त्या मास्तराला ते बी पाहिलं आहे. कळलं? पगार वाढला, शिकवण्याला दर्जा कमी झाला. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, 12वी नंतर काय. आता पहा, आपण झोपेत पाहतो ते खरे स्वप्न असतात, स्वप्न तर ती असतात जी आपल्याला झोपू देत नाही. हे वाक्य आहे मिसाईल मॅन, भारताचे आदर्श राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचं. बाळांनो, आता आपल्याला 12वी पास झालात, 12वी पास झाल्यावर अनेक वाटा आहेत, पण या वाटामध्ये तुम्ही काही करा, गहू पण का, पण तुमचा आवाज जोरात लागेल. तुम्ही काही व्हा, पण त्याच्यामध्ये तुम्ही टॉप असल्याशिवाय तुमची किंमत लोक करत नाहीत. पण आवर्जून सांगायलो, सही समय पे तय कर तुझे करना क्या है, तो समय तय करेगा तेरा करना क्या है. आणखी वेळ गेली नाही, आपल्या पालकांच्या संपर्कात जा, पालकांचा विश्वास जतन करा आणि पालकांना 1-2 वर्षासाठी संयम मागा की नक्कीच मी काहीतरी करेल, करून दाखवेल तुमच्या स्वप्नासाठी, तुमच्या गरिबीसाठी, या घराच्या चित्रासाठी. एवढं स्वप्न त्यांच्याकडून पूर्ण करण्यासाठी स्वतः ताकद लावा, मेहनत करा. बाकी तुमच्यात गुणवत्ता असेल तर महाराष्ट्रात, या भारतात तुम्हाला मदत करणारे लाखो लोक बाळांनो आहेत. आता पहा, याच्यामध्ये तुम्ही जर 12वी विज्ञान केलं असेल तर 12वी विज्ञान केल्यावर तुम्हाला अभियांत्रिकी म्हणजे BTech करता येते. MBBS करणं म्हणजे नीट परीक्षा पहिले तुम्हाला द्यायची आहे, त्याच्यामध्ये पोरांचा बुकना झाला, फिजिक्सचा पेपर लय अवघड आला, तर एक एक्झाम तुम्हारे जिंदगी की लास्ट नाही. कळलं का? लता मंगेशकर ह्या जर MBBS doctor झाल्या असत्या तर भारताला गान कोकिळा मिळाली नसती. सचिन तेंडुलकर हा शिक्षक झाला असता तर भारताला क्रिकेटर मिळाला नसता. म्हणून जे होतंय ते चांगल्यासाठी. आपल्यातली एक गुणवत्ता, एक स्ट्रोक कुठतरी बसल आणि त्या स्ट्रोकनं आपलं नाव गाजल, आपल्या घराची ओळख होईल, ही देखील गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून संयम लय महत्त्वाचा आहे. कळलं का? संयम का? तर मी तुम्हाला सांगितलं, एक दगड आहे, त्या दगडावर घनानं ठोका हाणायलेत तर एक वेळ येणार आहे तो दगड फुटणार आहे, मात्र तो दगड फुटण्यामागे बाळांनो पहिल्या ठोक्याचं पण योगदान आहे. म्हणून आत्ताची मेहनत, कालची मेहनत तुमच्या येणाऱ्या यशामध्ये कामाची असणार आहे. तो विश्वास मायबापांचा घ्या, लवकर घराच्या बाहेर पडा, कामाला लागा. आता बाळांनो, याच्यामध्ये तुम्हाला BSc करता येईल, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, संगणक, पर्यावरण, B.Pharmacy करता येईल, आर्किटेक्चर, B.Arch, त्याच्यानंतर कम्प्युटर ॲप्लिकेशन करता येईल, BCA करता येईल, हॉटेल मॅनेजमेंट करता येईल, फॅशन इंटेरियर डिझायनिंग करता येईल, मर्चंट. आता ह्या काळ खूप चांगला आहे हा, कळलं का? याला साधं समजू नका. उठसूट तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक याच्यातच पडू नका. लय वाट आहेत. उद्योग व्यवसाय करायचा आहे, अरे चहा आहे का, पण अख्ख्या कॉर्नरला गर्दा झाला पाहिजे. चहा भेटायला म्हणजे आज इथं छत्रपती संभाजीनगर बरकत हॉटेल आहे, पाहतो गर्दा, कळलं का? चहासाठी आमच्या परभणीमध्ये परभणी कट्टा म्हणून चहाचे हॉटेल आहे. आज कॉर्नर कॉर्नरला पहा, माणसानं दोन शाखा तयार केल्यात आहे, करता येते, केल्यानं काही होते, फक्त त्या व्यवसायावरती निष्ठा लागल, ग्राहकाबद्दल प्रेम लागल, जिभेवर साखर लागल, है ना, डोक्यावर बर्फ लागल, जग जिंकत आहे ते. मारामारीनं हैदोस करून गुंडागर्दी करून कधीच कोणी राज्य करू शकलं नाही. आणि ही तर परभणीची चांगली ओळख आहे, तशी राज्याची पण ओळख आहे. त्यानंतर मर्चंट नेव्ही आहे, नॉटिकल टेक्नॉलॉजी आहे, नॅव्हल आर्किटेक्चर आहे, व्यावसायिक पायलट आहे. याच्यामध्ये बाळांनो आता पहा, समझदार वही व्यक्ति होते जो ईट का जवाब पत्थर से नहीं देते, तर समझदार वो है जो फेकी हुए ईट से अपना आशियाना बनाते. हे तुम्हाला काय म्हणून काय म्हणलं, जिभेवर साखर. लोकांना ईट फेकून आणले, त्या इटा जमा करून आपल्याला घर बांधता आलं पाहिजे. हा तो काळ आहे सध्या. म्हणून विनंती काय, 60 वर्षाचा विषय, किती दिवस मेहनत, 30 वर्षाच्या जे काय ते स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. तिथून पुढं 30 ते 10 वर्ष कमाईसाठी आणि शेवटचे जगण्याच्या आयुष्यात 45 ते 50, नंतर 50च्या पुढं हातपाय वाकणार आहेत. जी म्हणलं ती गाडी घेशील पण बसता येणार नाही, जे म्हणलं तो पदार्थ घेशील खायला दात राहणार नाही. त्यामुळे विनंती काय आहे, जिंदगी में जो भी करना है सही वक्त हासिल करो, क्योंकि जिंदगी मौके कम और धोखे ज़्यादा देती है मेरे दोस्तों. और धोखा और मौका वो कहानी में होता है, धोखा लेकिन रिअल लाईफ में होता है. म्हणून आपलं काम आहे, वेळ फार महत्त्वाची आहे. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही. त्याचं जिथं जागतं उदाहरण आपण, बाकीचं जाऊ द्या चुलीत, मीच आहे एवढं मला माहिती आहे. म्हणून विनंती आहे पोरो. आता पहा, 12वी कॉमर्स केलंय, BCom करा, BA LLB करा, डिझायनिंग करा, डिप्लोमा इन एज्युकेशन करा, बॅचलर ऑफ इकॉनॉमिक्स करा, बॅचलर ऑफ कॉमर्स करा. त्यानंतर पहा, आयुष्य जिंकलं तर असं जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे, आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आलं म्हणून गंमत म्हणून हरलोत. यस, कळलं का? जिंकलं जिंकण्याची सवय झाली पाहिजे आणि हरलो तर वाटलं पाहिजे जस्ट गंमत म्हणून हरलो, लयच वेळा जिंकलोय बाबा, चला एकदा हरणंही गरजेचं आहे. कळलं का? ECG मधल्या अशा रेषा जोपर्यंत तोपर्यंत माणूस जिवंत आहे. म्हणून जीवनाचा अर्थच आहे खडतर. जीवनाचा अर्थच काय? झापूक झुपूक. जीवनाचा अर्थच काय? खेचाक. हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. म्हणून लक्षात घ्या की बाबा आर्ट केलंय, आर्टकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन कमी आहे. काल परवा UPSCचा निकाल लागला, त्याच्यामध्ये सर्वाधिक जास्त पोरं पहा कशाचे लागलेत, कळलं का? कशाचे लागले?
इंजिनिअरिंग आणि आर्ट्स शाखेचे. तर पहा, BA करा, त्याच्यानंतर final year, second year BA LLB करा, BSW करा, BJMC करा, B.Ed करा, D.Ed करा, फॅशन डिझायनिंग करा, इंटिरियर करा, BA B.Ed D.Ed केलं, मग ह्यासारखा क्लास टाका, है ना, क्लास टाका, लोकांचा कार्यक्रम करा, है की नाही, बबाड गाड्या घ्या, हवा करा. पण आपल्या हवेनं, कारण का हा काळ आपला येणाऱ्या काळात 5 वर्षामध्ये मेहनत आपण करावं, आपल्या बापानं कॉलर टाईट करून गावात फिरावं, पैसा आपण कमवावा, वयाच्या उत्तरार्धात अर्धात आपल्या बापानं गावात हवा करावी. तीच गोष्ट महत्त्वाची, आपल्या गावात छानपैकी मोठी गाडी आणावी, त्या गाडीत आपल्या बापाला बसून आणावं, जिथं गर्दा आहे, ज्या ठिकाणी लोक गर्दी करतात त्या ठिकाणी आणावं, आपल्या बापाचा पाय त्या कारमधून खाली पडावा, आपण पाया पडावं. ज्या दलिंदर लोकांनी आपल्या बापाला एका ड्रेसवर पाहिलं होतं, आपल्या बापाला कधी मोटरसायकल भेटली नाही, तो बाप मोठ्या फोर व्हीलरमध्ये ज्या कारची किंमत 40-50 लाख असली पाहिजे, त्याच्यातून आपला बाप त्या गावात उतरला पाहिजे आणि त्या बापाकडे पाहण्याच्या गावातल्या लोकांचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. त्यासाठी तू प्रौढ नागरिक आहे, वय वर्ष 18 तू आहे, आता तुझ्यावर जबाबदारी आहे घरातल्या मायबापाच्या कपड्यांची, घराच्या चित्राची, घरातल्या भौतिक सुविधेची. आपल्याला ज्या ज्या लोकांनी डावललं, गावातले लोक शहरात गेले, तालुक्यात गेले, बढियापैकी वास्तुशांती केली, पण त्यांनी आपल्या बापाच्या गरिबीमुळे आपल्याला पत्रिका पण दिली नाही. तर आपल्यासमोर कुठल्या तरी शासकीय सेवेचं नाव लागलं पाहिजे, खाली थाटात आपल्या बापाचं नाव लागलं पाहिजे. पत्रिका 150 ते 200 रुपयाची आपण तयार केली पाहिजे. ज्या लोकांनी आपल्याला डावललं होतं त्यालाच आपण पत्रिका दिली पाहिजे. विनीतमध्ये आपल्या बापाचं भलं मोठं नाव असलं पाहिजे. आणि लक्षात घ्या, आपल्या लग्नाच्या अगोदर जेव्हा नोकरी लागलो, थाटात गावात आपल्या बाबाची वाजत गाजत आपल्या पप्पाची आपल्या मम्मीची आपण मिरवणूक काढली पाहिजे. तो काळ तुझ्यासाठी आहे, कारण सही समय पे तय कर तुझे करना क्या है, नहीं तो समय तय करेगा तेरा करना क्या है. जिंदगी ना मिलेगी दोबारा, इसलिए जो भी करना है अभी इसी समय स्टार्ट करना पड़ेगा. 12वी झालात, जबाबदाऱ्या वाढल्यात, बऱ्यापैकी कॉलेजला जा, त्या ठिकाणी डॉक्युमेंट TC तयार करत असताना आपला आधार कार्ड दाखवा. आधार कार्डमधल्या ज्या गोष्टी आहेत त्या जशाल तशा नमूद झाल्या पाहिजे, नावामध्ये चुका झाल्या नाही पाहिजे, गावाच्या नावात चुका झाल्या नाही पाहिजे, आई वडिलांच्या नावात चुका झाल्या नाही पाहिजे. पुढचा इंग्रजीमध्ये लिहित असेल तर एच्या जागी व्ही, व्हीच्या जागी ओ, ओच्या जागी एम झालं न पाहिजे, याची पण काळजी तुम्ही घेसाल. आणि म्हणून तयारीला लागा. त्यानंतर जर तुम्हाला वाटलं इकडे यायचं, 12वी पास झालाय तर तुला पोलीस शिपाई होता येते, हां, तुला तलाठी भरती ग्रॅज्युएशनवर द्यावं लागते, हे लक्षात घ्या. ग्रामसेवक भरती सध्या ग्रॅज्युएशनवर आहे, वनरक्षक भरती ही 12वी पासवर आहे, कळलं का. डाक विभाग भरती 12वी पासवर आहे, जलसंपदा पाटबंधारे विभाग यामध्ये पण 12वी पासवर आहे. महाज्योती याच्यासाठी स्पर्धा परीक्षा क्षेत्र पण आहेत, म्हणजे गव्हर्नमेंट देखील तुमची काळजी घेते, तुम्हाला मोफत शिकवण्याचा प्रयत्न करते, तिथपर्यंत तरी तुम्ही अपियर होणं काळाची गरज आहे. सध्या अल्पसंख्याक आहे, महाज्योती आहे, त्याच्यानंतर सारथी आहे, टारटी आहे, बार्टी आहे. महाज्योती, महापारेषण, महावितरण कनिष्ठ पदे आहेत. त्याच्यानंतर SSC हां, इकडं बी स्पर्धा परीक्षा क्षेत्र आहेत, म्हणजे गव्हर्नमेंट तर मदत करते, पण 12वी बेसवर तुम्हाला SSC GDची तयारी करता येते, आर्मी, नेव्ही, एअरफोर्सची तयारी करता येते, रेल्वे RRB group Dची तयारी करता येते. आणि ते करण्यासाठी ताण घेऊ नका, मी सदैव सोबत आहे. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. लक्षात घ्या, स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे आफ्टर 12वी, तर पालकांना घेऊन एक 15 दिवसाच्या नंतर तुम्ही येऊ शकता. कुठलाही कार्यक्रम नाही, काय नाही, मी इथंच आहे. कारण आजच मी सकाळी एकाचे केस लय वाढलेले होते, पालक त्याला माझ्याकडे घेऊन आला. मी पालकाला विचारलं पर्सेंटेज पोराला किती आहे, पोरानं सांगितलं 47%. मी त्याला विचारलं काय, तर त्यानं सांगितलं बाबा आर्ट होतं. मग मी त्याला विचारलं विषय कोणते होते, त्याला कुठले विषय माहीत नव्हते, किती मार्क पडले ते माहीत नव्हतं, फक्त मी पास झालो आहे, 47% पडलो. तर मी पालकांना विचारलं तुम्ही याला काय विचारलं नाही, याचे केस असे कसं काय, याच्या हातात कडं कसं काय, याच्या गळ्यामध्ये बिनाकामाचे धागेदोरे कसं काय, त्याच्यानंतर याच्या कटिंगमध्ये याच्या केसाला हा लागलेला आगळा वेगळा कलर कसं काय. याचा अर्थ तुमच्यापेक्षा यानं कोणाला तरी आदर्श मानले. तुमच्या गल्लीमध्ये, तुमच्या एरियामध्ये कुठला भाऊ भैया असेल जो तसा राहत असेल, त्याने याच्या खांद्यावर हात टाकला असेल, एकदा याचं इंस्टाग्राम चेक करा, त्याच्यावर याचा फोटो एका पहा, वाटलं तर सकाळ दुपार संध्याकाळी याला 3 टाईम हाना आणि 15 दिवसांनी माझ्याकडे आणून सोडा. म्हणून मायबापांना विनंती आहे, तुम्हाला जरी वाटलं की आगळं वेगळं काहीतरी करायचं आहे, स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे आणायचं आहे, तर त्या पोराला तुम्ही घेऊन या. <coughs> दुपारी 1 ते 5च्या दरम्यान तुम्हाला वेळ देईल, लेकरांसोबत तुम्हाला सांगेल नेमके याच्याकडून काय अपेक्षा आहेत, त्या करणं काळाची गरज आहे. 12वीनंतर खूप मोठ्या वाटा आहेत, पण मायबापांना विनंती आहे, तुम्ही दोघं नवरा बायको जर 80% पास असाल तर लेकराकडून 99% अपेक्षा करू नका, त्याला जगू द्या, कारण जगणं काळाची गरज आहे. डिप्रेशनमध्ये तो जर कायमस्वरूपी गेला तर मग कोणाच्या नावानं भांडसाल. म्हणून विनंती आहे, लेकरांना बर्डन देऊ नका. हा, आणि लेकरांना MPSC मार्फत, UPSC मार्फत अधिकारी घडवा, पण अधिकारी घडवल्याच्या नंतर तो एखाद्या खुर्चीवर गेला तर त्या खुर्चीवर त्या हरामखोरांना केवळ पैसे खाऊ नये, त्यांना आदर्श घ्यावा तुकाराम मुंडे सरांसारखा. आदर्श कोणासारखा घ्यावा? तुकाराम मुंडे सरांसारखा घ्यावा, की ज्या ठिकाणी गेल्यावर ह्या राजकारणी लोकांना ॲलर्जी झाल्यासारखं वाटतंय, पण तो माणसानं आत्तापर्यंत आपलं इमान विकलं नाही. त्या माणसानं गोरगरिबांना जिथं न्याय देता येतो, कायद्याच्या चौकटीत बसून न्याय देण्याचं काम केलं, तसं आपल्या पोरानं केलं पाहिजे. राज्याचं नाही तर मायबापाचं पहिल्यांदा नाव रोशन केलं पाहिजे, आपल्यामुळं राज्याचं नाव रोशन झालं पाहिजे. तसे अनेक लोक या महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करतात, त्या चांगल्या लोकांचे आदर्श त्यांच्यासमोर ठेवा. मायबापांना विनंती आहे, संध्याकाळी थोडा मोबाईल कमी वापरा, पण रात्री 8 ते 10मध्ये लेकरांसोबत जेवण करा, लेकराच्या समस्या जाणून घ्या. आता तो प्रौढ झालाय, कोणाच्या संगतीत जाईल, तो कोणाचं अनुकरण करेल, तो कोणत्या व्यसनाकडे झुकेल का, या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. 11वी 12वीला तुम्ही भल्या मोठ्या फीज भरता, त्याला बढियापैकी फिजिक्स केमिस्ट्री बायोचे क्लास लावता, पोरगं किंवा पोरगी क्लास लावते फिजिक्सचा, कॉफी शॉपमध्ये बायोलॉजी असती आणि बापाच्या डोक्याची केमिस्ट्री होऊ द्यायची नसेल, पोरगी नीटला जाऊ देऊन नीट होऊ द्यायची नसेल तर पर्याय एक आहे, तुम्हाला पहिले नीट होणं काळाची गरज आहे. आणि म्हणून विनंती करतो, त्यांचा संपर्क तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. इथं 11वी 12वीचे पोरं आहेत, 20 किलो वजन आहे, हातामध्ये त्याच्या सिगरेट आहे, त्याला जे नाही त्या व्यसनं लागलेले आहेत, याला कारणीभूत केवळ एकच आहे, तुम्ही मोकार है ना, लोकांना लुबाडून कमवलेला पैसा आहे. तुमचा पैसा इमानदारीचा असेल तर तुमच्या अवलादी खराब होणार नाही. म्हणून पैसे वाटले एक दोन कमी कमवा, पण लेकरावर संस्कार घडवणं गरजेचं आहे. संस्कार घडवल्याच्या नंतर म्हणजे तुम्ही घरी कार आणू शकता, पण संस्कारासोबत कार आणायला आगळी वेगळी हिंमत लागते. ती हिंमत तुम्ही काय करा, निर्माण करा. आपल्या लेकरांशी संपर्क वाढवा. लेकरां ज्या क्लासला जातात, ज्या ट्युशनला जातात, तिथं त्या शिक्षकांसोबत भेट घ्या. लेकरात काय कमी आहे, लेकरात कोणती क्वालिटी आहे त्याचा शोध घ्या, त्या क्वालिटीला प्रोत्साहन द्या आणि लेकरांना जे हवं ते करू द्या. केवळ कोणतरी बाजूला लागलाय त्यांना गुलाल टाकून बढियापैकी गाणं टाकल्यामुळे आपलं पोरगं पोलीस भरतीकडेच गेलं पाहिजे ह्या मी मताचा नाही. दुकानं चालवण्यासाठी प्रत्येकजण प्रत्येकाची ॲड करल, पण तुम्हालाही कळालं पाहिजे कोणत्या दुकानात कोणती वस्तू मौल्यवान आहे, कोणतं दुकान भपका आहे, कोणत्या दुकानात रियालिटी आहे. ह्या पण गोष्टी करून आपलं पोरगं दुकान नाही, तो एक मोती आहे. कळलं का? पाण्याचा थेंब जर तव्यावर पडला त्याचं अस्तित्व नाहीसं होतं, तो जर दवबिंदू या नात्यानं पाण्यावर पडला त्याचा दवबिंदू होतो. तर आपलं हे जे लेकरू आहे ते तळहाताच्या फोडाप्रमाणे त्याची काळजी तुम्हाला घेता आली पाहिजे, त्याच्या संपर्कात राहिलं पाहिजे आणि लेकरं घडवले पाहिजे याची तुमच्याकडून अपेक्षा आहे. स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये भरपूर विषय आहेत. IBPS आहे, SBI आहे, जलसंपदा आहे, तलाठी भरती आहे, झडपी भरती, अनेक पदं आहेत. पण बाळांनो, इकडं अभ्यास पण तेवढा मोठा आहे आणि म्हणून अभ्यास करत असताना कुठला ताण आला ताण घ्यायचा नाही. शौर्य भरती इथं 599 दाखवले, ही केवळ 200 रुपयाला बॅच आहे, आता सध्या 100च रुपयाला आहे. RRB group D 200 रुपयाला बॅच आहे. सर्वच बॅच 149 आणि 200 रुपयाला आहेत. त्यासाठी Vitthal Kangane हे आपलं ॲप आहे, ते ॲप प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करायचं, त्याच्यातून बॅच घ्यायची. इथे येऊन करायचं असेल तर सध्या दोन्ही हॉस्टेल फुल आहेत, म्हणून 15 ते 20 दिवस कुठलंही ॲडमिशन होणार नाही. ॲडमिशन करण्यासाठी मिनिमम तुम्हाला 20 मेच्या नंतर यायचे, कळलं का? 20 मेच्या नंतर दुसरं वसतिगृह आणि त्या ठिकाणी तुमची व्यवस्था होईल. आता कुठल्याही पोरांचं ॲडमिशन होणार नाही. पालकांना देखील विनंती, येऊन आपला वेळ वाया घालू नका. 20 तारखेच्या नंतर नक्की या, तुमचं ॲडमिशन त्या ठिकाणी लेकरांचं होऊन जाईल. ही तयारी तुम्ही करायची आहे. हे पहा, पोलीस भरती, सैन्य भरती या ठिकाणी येऊन राहण्या खाण्याची व्यवस्था, तो क्लास आहे, काहीला खाणं पटत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये आजही सांगायलो, हे शनिवारी घेतलेला 3 तासाचा क्लास आहे, हे तेच शर्ट आहे, हे बसलेले बनेलवर पण पोरं बसले, गरमी लागू लागली, पण त्या पोरांनी तो विचार केला नाही, कारण का आज आपण थांबलो तर कोणीतरी आपल्या पुढं जाणार आहे आणि त्याला पुढं जाऊ द्यायचं नसेल तर पर्याय एक हे आताची मेहनत उद्याचं आपलं भविष्य घडवणारी आहे. आता आपण गाढवासारखी मेहनत केली, येणारा काळ पूर्ण सिंहासारखा गाजवता येणार आहे, म्हणून हे लेकरं मेहनत करतात. ह्या मुली आपल्या बहिणीप्रमाणे आहेत. आपण नुसता एक शब्द आणि त्या पोरीच्या मेहनतीला एक प्रतिसाद असतो. तर यावर्षी पुन्हाही तुम्हाला सांगलो, महाराष्ट्रात सर्वात टॉप रिझल्ट आपला असणार आहे. त्याचं कारण लेकरांचा विश्वास, आपली मेहनत, लेकरांची मेहनत आणि लेकरांची मायबापाच्या कष्टावर असलेली श्रद्धा, ती आपण कायम ठेवून लेकरं घडवणार आहोत. आणखी भरपूर काय करायचं आहे. आपल्या क्लासचं नाव आहे स्वामी विवेकानंद आणि म्हणून पालकांनी आपल्या लेकराला सांगायचं, बाळा उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त झाल्याशिवाय राहू नका, थांबू नका. स्वामी विवेकानंद.
तर अशा अनेक वाटा आहेत. या वाटेमध्ये कुठंतरी आपलं पोरगं झळकलं पाहिजे, ज्यानं घराचं नाव केलं पाहिजे, मायबापाला कुठल्या तरी स्टेजवर बोलवलं पाहिजे, त्या मायबापाचा सत्कार झाला पाहिजे, मधातून मायबापाची एंट्री झाली पाहिजे, आजूबाजूच्या लोकांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे आणि आपल्या मायबापाला कुठल्या स्टेजवर कोण्या ठिकाणी बसवायचे ती ताकद केवळ आणि केवळ आपल्या प्रयत्नात आहे. ते प्रयत्न करा आणि आपल्या मायबापाच्या गावातल्या जनमानसाचा सन्मानाचा दर्जा उंचावा एवढीच अपेक्षा तुमच्याकडून करतो. 12वी पास झालेल्या सर्व लेकरांना हृदयाच्या तळापासून एक मोठा भाऊ या नात्याने शुभेच्छा देतो. जे नापास झालेत त्यांनी ही लढाई अंतिम आहे असं समजायचं नाही आहे, आणखी भरपूर काही गोष्टी करता येतील, त्या गोष्टी करसाल, मायबापाचं नाव मोठं करसाल, राज्याचं नाव मोठं करसाल, अधिकारी झाले तर एक आदर्श अधिकारी या नात्याने गोरगरिबांना न्याय देसाल, एवढी तुमच्याकडून अपेक्षा करतो. सर्व लेकरांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.